सांगोला तालुक्यात सुमारे अडीच ते तीन हजार शिधापत्रिका वाढणार माझे आमदार दीपकामाच्या प्रयत्नाला येश तालुक्यातील सुमारे अकरा हजार नागरिकांना मिळणार शिधापत्रिकांचा लाभ दोन हजार तेरा रोजी झालेल्या चुकीच्या सर्वेक्षणानुसार सांगोला तालुक्यातील अनेक शिधापत्रिका बंद करण्यात आल्या होत्या यामुळे सांगोला तालुक्यातील अनेक गोरगरीब जनतेवर उपासमारीची वेळ आली होती ही बाब लक्षात घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपकाबा सोळंगी पाटील यांनी राज्याचे आणि व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्याकडे सांगोला तालुक्याचा इष्टांग वाढवून मिळावा अशी लेखी निवेदनाद्वारे मागणी केली होती दीपकाबांच्या मागणीला अखेर यश आले असून शिधापत्रिकेपासून वंचित असलेल्या नवीन अकरा हजार नागरिकांना आता शिधापत्रिकेचा लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे दोन हजार अकरा रोजी झालेल्या जनगणनेच्या आधारे सांगोला तालुक्याचा सा इष्टांक शहात्तर पॉईंट बत्तीस इतका निश्चित करण्यात आला होता परंतु दोन हजार तेरा रोजी झालेल्या सर्वेक्षणात राष्ट्र हस्तक्षेप झाल्याने तालुक्यातील हजारो नागरिकांना पत्रिकापासून वंचित राहावे लागत होते सांगोला तालुक्यातील हजारो नागरिकांची अत्यंत महत्वाची समस्या लक्षात घेऊन माजी आमदार दीपकाबा साळुंके पाटील यांनी गेल्या महिन्यात राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांची भेट घेऊन सांगोला तालुक्यातील जनतेला इष्टांक वाढवून देण्याची लेखी निवेदनाद्वारे मागणी केली होती दीपकाबांच्या मागणीची तात्काळ दखल घेऊन राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी याबाबत संबंधित विभागाला आदेश दिले याबाबत या जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जिल्हा पुरवठा अधिकारी श्री सरडे आणि सांगोल्याचे तहसीलदार संतोष कंसे यांना पत्र देऊन सांगोला तालुक्यात नव्याने अकरा हजार युनिट्स किंवा सुमारे अडीच हजार शेधापत्रिका वाढवण्याच्या सूचना दिल्या आहेत तहसीलदार संतोष कंसे यांनी तालुक्यातील प्रत्येक गावात ग्रामदक्षता समितीला लेखी पत्र पाठवून ग्रामीण भागात शिदापत्रिकेपासून वंचित असलेल्या नागरिकांची तसेच गावात राहणाऱ्या विधवा परितक्ता महिला दिव्यांग व्यक्ती अनुसुरक्षा योजना तसेच निराधार नागरिकांची माहिती मागवली आहे प्रत्येक गावात ग्रामदक्षता समितीचे अध्यक्ष म्हणून त्या गावचे सरपंच तर सचिव म्हणून त्या गावचे तलाटे आणि सदस्य म्हणून ग्रामसेवक काम पाहतात शिधापत्रिकेच्या लाभापासून वंचित असलेल्या पात्र लाभार्थ्यांना लवकरात लवकर नव्याने शिधापत्रिका मिळणार असून या शिधापत्रिकेवर शासनाच्या मोफत अन्नधान्य योजनेचा लाभही मिळणार असल्याने तालुक्यातील हजारो वंचित नागरिकांमधून आता आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे महाराष्ट्र राज्य सरकार आणि नामदार छगन भुजबळ यांची विशेष अभिनंदन सांगोला तालुक्यातील हजारो नागरिकांना शिधापत्रिका बंद झाल्याने उपासमारीची वेळ आली होती सांगोल्यातील हजारो नागरिक याबाबत दररोज तक्रारी करत होते अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या तालुक्यातील अत्यंत महत्त्वपूर्ण मागणीची महाराष्ट्र राज्य सरकारने तसेच विशेषतः अनव नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी दखल घेऊन सांगोला तालुक्यात सुमारे अडीच ते तीन हजार नवीन शिधापत्रिका देण्याचा निर्णय घेतला त्याबद्दल राज्यातील सत्ताधारी माहितीच्या सरकारचे आणि छगन भुजबळांचे सांगोला तालुक्याच्या वतीने आम्ही सदैव आभारी राहू आणखी जे पात्र लाभार्थी शिधापत्रिकापासून वंचित राहतील त्याबाबत ही वरिष्ठांना शब्द दिला आहे त्यानुसार एकही पात्र लाभार्थी शिधापत्रिकापासून वंचित राहणार नाही याची प्रकर्षाने काळजी घेऊ माजी आमदार दीपकाबा साळुंगे पाटील जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी